नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. 5 दिवसांचा आठवडा करण्याच्या मागणीसह इतर मागण्यासाठी बँक कर्मचाऱ्यांनी आज देशव्यापी संपाची हाक दिली आहे. किनवट येथे आज मंगळवार दिनांक 27 जानेवारी या संपाला चांगलाच प्रतिसाद मिळाला. किनवट शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेसमोर कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली. मागील अनेक वर्षापासून बँक कर्मचारी आपल्या विविध मागण्यासाठी आंदोलने करीत आहेत, परंतु त्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याने आज देशव्यापी संपाची हाक दिली. या संपात देशभरातील 10 लाखाहून अधिक कर्मचारी सहभागी झाले आहेत. किनवटमध्ये देखील बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेत संप पुकारला. मागण्या मान्य न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील बँक कर्मचाऱ्यांनी यावेळी दिला आहे.
जसं की आज आम्ही इथे जमलेलो आहोत सगळे बँक कर्मचारी किनवट तालुक्याचे. आज आम्ही 27 जानेवारी 2026 रोजी all over India, all India 5 day banking वीकसाठी स्ट्राईकचा call दिला होता. त्याच्यासाठी आम्ही जमलेलो आहोत आणि आमची जी डिमांड आहे 5 दिवस बँकिंगची, 5 डे वीक, ती डिमांड फार 2012 पासून पेंडिंग आहे गव्हर्नमेंटकडे. गव्हर्नमेंट प्रत्येक सेटलमेंटला किंवा प्रत्येक स्ट्राईकच्या वेळेस आम्हाला फक्त आश्वासनं देत आहेत की आम्ही त्याच्यावर काहीतरी निर्णय काढू, तोडगा काढू, परंतु आजपर्यंत तो तोडगा निघालेला नाही आहे. तरी गव्हर्नमेंटच्या विरुद्ध गव्हर्नमेंटचे जे धोरण आहे बँक प्रायव्हेटायझेशन किंवा 5 डे बँकिंगकडे लक्ष न देणे आणि बँक कर्मचाऱ्यांचे जे वेतन आहे ते फार कमी प्रमाणात आहेत इतर कर्मचाऱ्यांच्या तुलनेत. आणखी बँकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जी भरती चालू आहे त्याच्या विरोधात सुद्धा हा स्ट्राईक आहे. मेन मुद्दा आहे आजच्या स्ट्राईकचा 5 डे बँकिंग. आजचा हा जो स्ट्राईक आहे हा एक दिवसापुरता कॉल केलेला आहे. जर याच्यात सुद्धा गव्हर्नमेंटने लक्ष दिलं नाही तर यापुढे जो स्ट्राईक राहील तो अमर्यादित स्ट्राईक राहील, जोपर्यंत निर्णय लागणार नाही.
हा, स्टार्ट स्टार्ट.
आमची जी डिमांड आहे ती मेन म्हणजे 5 डे वीकची डिमांड आहे आणि ही डिमांड एकदम रास्त आहे, कारण की अदर ऑर्गनायझेशन जे बी आहेत, RBI झालं, LIC झालं, तिथं सगळीकडे 5 डे वीक आहे, पण बँकिंग हा एक असा सेक्टर आहे की तिथंच नाहीये. म्हणून आम्ही ही आमची डिमांड आहे ती सरकारकडे पोहोचवण्यासाठी आम्ही आज स्ट्राईकचा कॉल केलेला आहे. आणि आम्ही ही जी डिमांड करतो ती एकदम रास्त का करत आहे की आमचे जे वर्किंग आवर्स आम्ही वाढवलेले आहेत, 40 मिनिटं आम्ही ऑलरेडी वाढवलेले आहेत आम्ही, त्याच्यामुळं हा आमचा जे डिमांड आहे तो एकदम रास्तपणे आहे. आणि आज 27 जानेवारी 2026ला आम्ही इथं सगळे जमलेले आहोत, त्याच्यासाठी या स्ट्राईक कॉलला समर्थन देण्यासाठी इथं जमलेले आहोत. आणि आम्ही गव्हर्नमेंटला हा अनुमोदन करतो की आमचा ही जी मागणी आहे ती फार दिवसापासून प्रलंबित आहे, त्याच्याकडे लक्ष देऊन आणि ती अंमलबजावणीत आणण्यात यावी, बस.
UFBU जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
UFBU जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
5 day week we demand.
We demand, we demand.
5 day week we demand.
We demand, we demand.
We want, we want.
5 day week we want.
वित्त मंत्री होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
वित्त मंत्री होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
Our unity जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
UFBU जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
इनकलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
हमारी यूनियन हमारी ताकत.
जिंदाबाद, जिंदाबाद. वित्त मंत्री होश में आओ. होश में आओ, होश में आओ. होश में आकर बात करो. बात करो, बात करो. वित्त मंत्री भी होश में आओ. होश में आओ, होश में आओ. 5 डे बैंकिंग होना चाहिए. होना चाहिए, होना चाहिए. बैंक यूनियन जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. बैंक एकता जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. यूनाइटेड फोरम जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.